मज हिरवी हिरवळ आवडते, मज पाणी खळखळ आवडते. खळखळणाऱ्या ओढ्यामधले मज हिरवे ओहळ आवडते. चिंच आंबा लिंब शेवरी झाड वडाचे आवडते. उभी वाकडी हिरवी पिवळी बाभळ देखणी आवडते. ओढ्या काठी काठवनातील गर्द जांभळ आवडते. बोराटीच्या झुडपामधले लवंगी मोहळ आवडते. दोन्ही तीरावर तरु शिखरावर पुष्प मनोहर आवडते. लवलवणाऱ्या तृणपात्याची मोहक थरथर आवडते. पांदीमधल्या झाडमिटीची शीतल झावळ आवडते. केळीच्या भोवतालीची कोवळी कर्दळ आवडते. केळीच्या भोवतालीची कोवळी कर्दळ आवडते. Shankar kasabe. धन्यवाद.
ओढ्याकाठी.